जय सेवालाल, जय जय सेवालाल. आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा. मग जास्त वेळ लेवाव छे, अनेक लोक वक्ता अनेक भाषण केल्याचं. मही सरकारेरो प्रतिनिधी छू. मित्र हो, बंजारा जागो हेगोच आणि करताना मग આપણે अतराच केऊ की हम सरकार जरी हो तो बंजारा समाज आरक्षण सर्व रक्ताच्या शेवटचा थेंब असेपर्यंत लढा देणार आणि बंजारा समाजाला आरक्षण मिळवून देणार, यासाठी आम्ही महाराष्ट्रभर फिरू. मित्रांनो, आम्ही थांबलेलो नाही, आता आपण जागा झालेलो आहोत. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की गोरमाटी जना बंजारा सशार शिकारीन जावचं, जना वाघेन मारे साहित्य बी सोबत लेन जावचं. आणि करताना आदिवासी बांधवेन मार विनंती देवाचं की आदिवासी बांधव, आम्हाला तुमच्या ताटातलं नाही पाहिजे, आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे. आम्ही एकोणीसशे बावन्न पासून लढतोय. आम्ही स्वर्गीय वसंतराव नाईक हयात होते तेव्हापासून बंजारा समाजाला आरक्षण मागतोय. आणि मला विश्वास आहे की या देशामध्ये आता ओबीसीचे नेतृत्व आहे. या देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदीजी करतायत, या महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब करतायत आणि हे दोघंही नेते हे महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे संरक्षण करणारे आहेत. आणि म्हणून सरकारला भांडून चालणार नाही, सरकारच्या पाठीशी राहून, सरकारच्या आंदोलन करून, मोर्चा काढून आपण आपला हक्क मागून घेतला पाहिजे. आणि याच्यासाठी मी आपल्याला सांगतो की सेवालालेर बोल पुरे विये, भियार खुर्ची प बाई वेसिये, मारो भिया बाईन कानून पूछिये, ढोलकीर ताले प माटी नाचिये, नाचे कूदे दिदेव कत मलिये, वत मारे भायारो नंगारा घोरिये. तम जो आज नांदेडेम सेवा भायार नंगारा घोरायचो, हायनो मुंबईम घोरावण लागे, हायनो दिल्लीम घोरावण लागे आणि जनाच आरक्षण आपल्याला मिळवायचं. अतराच या ठिकाणी बोलूचू आणि सेन विनंती करूचू की नांदेड कवठार गुरुद्वारानं आपण से लोकून संत बाबा बलविंदर सिंगच्या माध्यमाती जेवढे व्यवस्था केल्याचा व तसे प्रसाद लेणू आणि प्रसाद लेणंच जाणू, अशा प्रकारे विनंती करूचू आणि मार भाषण थांबूचू. जय हिंद, जय सेवा.